आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय. अर्थातच नवीन विषय, नवीन मुद्दा आपल्या समोर घेऊन आलेला आहे. निवडणुकीची धुमाकूळ ही वारंवार रंगतच चाललेली आहे आणि काही दिवसांवरती येऊन निवडणुका देखील घेतलेल्या आहेत. त्यामुळे कोणाचा नगराध्यक्ष कोणत्या पक्षातून निवडून येणार किंवा कोणत्या पक्षातले नगरसेवक निवडून येणार हा प्रश्न महाडकरांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. कोणता झेंडा नगर परिषदेमध्ये, नगर परिषदेच्या बाहेर फडकणार असा देखील सवाल आता महाडकरांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. या संदर्भात आज आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी शिवसेना शिंदे गटातले नगरसेवकासाठी, या नगरसेवकच्या पदासाठी उमेदवार म्हणून रिंगणात उतरलेले आहेत सिद्धेश पाटेकर. सिद्धेश दादा, आपलं स्वागत करतोय माझे महाड न्यूज चॅनलमध्ये.
धन्यवाद.
सिद्धेश दादा, एकंदरीत प्रश्न हे नागरिकांच्या मनामधलेच आहेत आणि तेच मी आपल्या समोर मांडतोय. पहिला प्रश्न, महाडकरांच्या भविष्यासाठी तुमची ब्लू प्रिंट काय आणि नुसत्या आश्वासनांची यादी की प्रत्यक्ष कृतीचा रोड मॅप?
मुळातच या ठिकाणी सर्वप्रथम <clears throat> आपल्या न्यूज चॅनलचं मी धन्यवाद आणि आभार मानतो, कारण आपण जर पाहिलं या महाड शहराची ब्लू प्रिंट गेल्या 4 वर्षापासून आम्ही त्या ब्लू प्रिंटवर काम करतोय. कारण का या महाड शहराला 2 महापुरांचा फार मोठा त्रास होता. एक खराखुरा महापूर जो मंत्री भरत गोगावले साहेबांच्या कामामुळे, एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्यामुळे आज गेले 3 वर्ष हद्दपार झालेला आहे. आणि दुसरा म्हणजे विरोधी पक्ष हे कायमच आश्वासनांचा महापूर या ठिकाणी आणत होते. आणि येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीला, 2 तारखेला जी निवडणूक होत आहे नगरपालिकेची, जसा हा महापूर थांबवण्यामध्ये यश मंत्री भरत गोगावले साहेबांना आलंय, तसाच हा अफवांचा महापूर ज्याने या महाड शहरामध्ये गेले कित्येक वर्षापासून चालवलाय तो देखील महापूर थांबवण्याचं यश निश्चितपणे मंत्री भरत गोगावले साहेब आणि त्यांच्या समेत काम करणाऱ्या सगळ्यांनाच या ठिकाणी येणार आहे. ब्लू प्रिंट जर पाहायला गेली तर गेले 4 वर्ष आम्ही मंत्री भरत गोगावले साहेब आणि विकास शेठ गोगावले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेवर प्रशासक लागल्यापासून आम्ही ब्लू प्रिंटवर काम करतोय. तर ब्लू प्रिंट म्हणजे आपल्या सगळ्यांना निश्चितपणे माहिती आहे. मग या महाड शहरामध्ये ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या माता भगिनींचा सगळ्यात जिव्हाळ्याचा आणि जवळचा प्रश्न म्हणजे पाण्याचा. आज 65 कोटीची नळ पाणी पुरवठा योजना या महाड सारख्या वर्ग नगरपालिकेमध्ये मंत्री भरत गोगावले साहेबांनी या ठिकाणी आणली. नुसती आणली नाही तर त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी काम देखील सुरू आहे. आज आपण पाहत असाल तर त्या तांबडाईच्या कॉर्नरपासून ते खालच्या साळवाडा नाक्यापर्यंत एक पहिली ट्रायल देखील घेण्यात आली आणि अतिशय यशस्वी अशी ती चाचणी ठरली. आज सुद्धा लोकांच्या <clears throat> टाक्या ज्या पाण्याच्या आहेत ते सकाळी पाणी आल्यानंतर ओसंडून वाहत आहेत. अशा पद्धतीचं काम महाड शहरामध्ये मंत्री भरत गोगावले साहेबांच्या माध्यमातून होत आहे. त्याचबरोबर त्यांनी त्याच्यावर ब्लूप्रिंटवर काम करत असताना सांगितलं की या महाड शहरामध्ये जो काही या इलेक्ट्रिसिटीचं म्हणजे ज्या वायरिंगचं जाळं आहे ते देखील कुठेतरी आपल्याला संपुष्टात आणलं पाहिजे. कारण का सातत्याने आपल्याला आपण पाहिलं तर मग एखादा वादळ वगैरे झालं की मग पोल कोलमडून पडायचे, मग ते वायरिंग तुटायच्या आणि मग नागरिकांना फार मोठा बराच काळ विजेविना राहावं लागायचं. त्याकरता देखील मंत्री महोदय साहेबांनी अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी जवळजवळ 50 कोटीचं काम आहे ते देखील या ठिकाणी चालू झालेलं आहे. असे एक नाही अनेक. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं आरोग्याशी निगडीत असणारं काम, 100 बेडचं हॉस्पिटल हे देखील या महाड शहराला लागून असलेलं जे काही ग्रामीण रुग्णालय आहे त्या ठिकाणी 100 बेडच्या हॉस्पिटलचं काम देखील सुरू करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शिक्षणावर देखील भरीव कामगिरी आज आपण पाहायला गेला नगरपालिकेच्या 6 शाळा आहेत आणि त्या 6 शाळांची अवस्था अतिशय दयनीय आहे. आणि ती कोणामुळे आहे? गेले 20 ते 25 वर्ष ही जी काही मग काँग्रेसमध्ये असतील, राष्ट्रवादीमध्ये असतील, परत राष्ट्रवादीतनं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात असतील, त्यानंतर आता परत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जे गेलेले आहेत त्यांनी जी काही दुर्दशा महाडची केलेली आहे किंवा महाडच्या शाळांची केलेली आहे हे निश्चितपणे नागरिक विसरलेले नाहीत आणि विसरणार देखील नाहीत. येणाऱ्या 20 तारखेला, सॉरी, येणाऱ्या 2 तारखेला मंगळवारी शिवसेनेचे 21च्या 21 उमेदवार हे निश्चितपणे भरघोस मतांनी महाड शहरातली जनता निवडून देईल. आणि त्यांना माहिती आहे की महाडच्या ब्लूप्रिंटवर येणाऱ्या काळात नाही तर ऑलरेडी कामं त्याच्यावर सुरू झालेलं आहे.
नक्कीच. माझा असा प्रश्न आहे, माझ्या मनातला प्रश्न म्हणजे मांडतोय. एकंदरीत आपल्याला टक्कर देण्यासाठी 7 नंबर वॉर्डमधनं संदीप जाधव देखील उभे आहेत आणि आपण देखील आहात. तर एकंदरीत जनता जनार्दन आपल्याला कशावरून निवडून देणार असा हा प्रश्न आहे, किंवा संदीप जाधवना देखील कशाला निवडून देणार, कारण राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा युती झालेली आहे, तर मजबूत बाजी कोणाच्या बाजूने लागणार, काय सांग?
आता मुळात पाहायला गेलं तर मी मागच्या वेळेला देखील या प्रभागातून निवडणूक लढलो होतो. निसटता असा पराभव त्या ठिकाणी आमचा झाला होता. ज्या जनतेने माझ्यावर तो काही विश्वास त्यावेळेला दाखवला होता, मग निश्चितपणे आम्ही त्या जनतेचं काही देणेकरी लागत होतो. कारण ज्या जनतेने आम्हाला साधारणतः समसमान इथपर्यंत आणून ठेवलं होतं, मग आम्ही नंतर निवडणूक ज्यावेळेला पूर्णत्वास गेल्यानंतर आम्ही जे काम मंत्री भरत गोगावले साहेब असतील, विकास शेठ गोगावले साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे काम सुरू केलं, ते काम सुरू करत असताना ज्यावेळेला महानगरपालिकेवर प्रशासक लागलं, त्या प्रशासकीय काळामध्ये जवळजवळ 15 कोटी रुपयाचा निधी मी माझ्या या प्रभाग क्रमांक 7 मध्ये खेचून आणला. साहेबांनी मला दिला, मंत्री भरत गोगावले साहेबांनी मला दिला आणि नुसता आणला नाही तर त्याची अंमलबजावणी देखील करण्यात आलेली आहे. मग आपण त्या ठिकाणी पाहिलं तर गेले कित्येक वर्ष न झालेला विकास आम्ही त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 7 मध्ये करण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत. आज आमचे सायली कॉम्प्लेक्स सारखं एक जे काही दस्तूर नाक्यावर आहे सायली कॉम्प्लेक्स, त्यामध्ये आपण पाहिलं तर छोट्या मुलांपासून अगदी वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत त्यांच्या बसण्याकरता, त्याचबरोबर तरुणांच्या साठी जिम साहित्य असेल, मग छोट्या मुलांकरता खेळणी असतील, जे अद्ययावत असं आणि महाड शहरामध्ये प्रथमच आमचे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव असलेलं उद्यान आम्ही उभारू शकलो. यामध्ये आम्हाला निश्चितपणे सार्थ अभिमान वाटतो. येणाऱ्या काळामध्ये देखील आम्ही नगरसेवक नसताना जर 15 कोटी रुपयांची कामं या ठिकाणी आम्ही प्रभागात करू शकलो. आम्ही त्या दिवशी देखील स्टेजवरून आव्हान केलंय आमचे जे काही प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांना, गेले 15 ते 20 वर्ष तुम्ही नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून गेलात, तर नुसतं निवडून गेला नाही तर तुम्ही सत्तेतले नगरसेवक होतात, तुम्ही त्यामध्ये बांधकाम सभापती झालात, तुम्ही त्यामध्ये उपनगराध्यक्ष झालात, तुम्ही त्यामध्ये नगराध्यक्ष देखील झालात, पण असं कुठलं तरी भरीव किंवा ठोस असं कुठलंही काम आज ते सांगू शकत नाहीत. कारण त्यांचं फक्त एकच काम, त्यांचं म्हणणंच आहे, सातत्याने ते सगळीकडे चर्चा करत असतात.
आम्हाला काय निवडणूक, आम्हाला खात्री आहे, काम करून काही निवडणूक जिंकताना येत नाही, अर्थकारणावर निवडणूक जिंकताना येते. पण ठीक आहे, येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आमचे कुठलेही मतदार या कुठल्याही यांच्या भूलथापांना बळी पडणार नाहीत. आणि आमच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांची सवयच आहे मुळात, खोटं बोला पण रेटून बोला. कारण आता ते एका संस्थेवर काम करतात, त्या संस्थेच्या माध्यमातून देखील खोटी आश्वासनं गेले कित्येक वर्ष ते देत आहेत. आश्वासनांमध्ये काय देतात, ही निवडणूक झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला लगेच मी कामाला लावतो. अशाच कित्येक जण आमच्या प्रभागामध्ये लोक वाट बघतात त्यांची, की गेले 9 वर्ष त्यांना शब्द दिलाय, त्यांचा शब्द ते पुरा करू शकलेत का? तर निश्चितपणे नाही. आज सुद्धा फार फार मोठ्या प्रमाणामध्ये खोटी आश्वासनं, ज्या आता संस्थेबद्दल मला संस्थेचं नाव नाही घ्यायचं, कारण तिथे अतिशय चांगल्या पद्धतीने काम त्या संस्थेचं सुरू आहे, पण ही अशी यांच्यासारखी काही चुकीची माणसं की त्या संस्थेचं नाव खराब करण्यासाठी पुढे येत आहेत. आज त्या संस्थेचे जे संचालक आहेत त्यांनी कृपया विनंती आहे, त्या संस्थेचं नाव कुठेही बदनाम करू नये.
नक्कीच दादा. माझा दुसरा प्रश्न असा आहे की नगरसेवक म्हणून पहिल्याच 100 दिवसात 7 नंबर वॉर्डमध्ये तुम्ही असा कोणता बदल घडवणार जो नागरिकांना हो फरक पडतोय असं ठामपणे जाणवेल, काय सांगता?
मी सांगितलं मगाशी आपल्याला, बदल तर बरेचसेच आहेत. बदल हे 4 वर्षापूर्वीपासूनच आम्ही घडवायला सुरुवात केलेली आहे. मी मगाशी देखील माझ्या ह्याच्यामध्ये आपल्याला सांगितलं, प्रभाग क्रमांक 7 मध्ये आमचा दस्तुरी नाका असेल, 14 तळा असेल, शरीकराळी असेल, काजळपुरा असेल, भीमनगर असेल, त्याचबरोबर आमचा खरकान मोहल्ला असेल, मधली आळी असेल, ह्या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रश्न निर्माण सातत्याने होत होता. आणि हो, मला सांगायचंय की निश्चितपणे आज आम्ही त्याच्यावर काम करत असताना तो जो काय एक ESR आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आणलेला आहे, त्या ESRच्या माध्यमातून हा आमचा जो काही सगळा भाग आहे तो निश्चितपणे सुजलाम सुफलाम होईल. म्हणजे आमच्या माता भगिनी ज्या आहेत त्यांना येणाऱ्या काळामध्ये कधीही पाण्यासाठी वणवण करावी लागणार नाही. हे काम आम्ही सुरू केलंय, हे काम आम्ही येणाऱ्या काळामध्ये पूर्णत्वास नेणार आहोत. आणि तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने 100 दिवसाच्या कामांमध्ये फर्स्ट प्रायोरिटी ह्या कामाची असेल.
ओके, निश्चितच. माझा तिसरा प्रश्न, महाडच्या मूलभूत सोयी सुविधांमध्ये सगळ्यात आधी कोणत्या समस्येला हात घालणार आणि का?
महत्वाच्या सोयीसुविधा अशा बऱ्याच आहेत. बऱ्याच म्हणण्यापेक्षा की आपण जर पाहत असाल आणि आपण सगळेजण सातत्याने बघताच, महाड शहराला कायमच आज आमचा व्यापारी वर्ग असेल, आमच्या माता भगिनी गृहिणी असतील, त्यांना सातत्याने एक समस्या भेडसावायची. मी मगाशी पण आपल्याला सांगितलं, महाडचा महापूर निश्चितपणे त्या महापुरावर मंत्री भरत गोगावले साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी फार मोठ्या प्रमाणात त्यावर काम केलेलं आहे आणि त्याच्यावर एक महत्वाचा तोडगा काढून या नदीतील साचलेला गाळ काढून महाडकरांना या सगळ्या पूर परिस्थितीपासून, त्या पुराच्या भयापासून भयमुक्त देखील केलेलं आहे. कारण एक परिस्थिती अशी होती, एक वेळ अशी होती की या 2021च्या महापुरानंतर आमचे देखील बरेचसे व्यापारी मित्र आहेत, कित्येक जण तर म्हटले की आता जर पूर आला परत आला तर आम्हाला बहुतेक हे महाड सोडून जावं लागेल. आम्ही पाहिले त्या व्यापारी वर्गाच्या डोळ्यातले अश्रू. आम्ही पूर ओसरल्यानंतर जेव्हा फिरत होतो त्यांचे अश्रू पाहून आम्हाला देखील अश्रू अनावर झाले होते. कारण का तो व्यापारी जरी असला तरी तो आमचा मित्र आहे, आमचा बांधव आहे. आणि मग आम्ही साहेबांशी सातत्याने आमची चर्चा होत असताना साहेबांनी देखील त्याच्यामध्ये अत्यंत तातडीने लक्ष घालून आम्हाला जवळजवळ महाड शहराच्या त्या समस्येकरता 31 कोटी रुपयाचा निधी त्यावेळेला उपलब्ध करून दिला. आणि त्यावरच न थांबता आता आपण पाहत असाल गेले 3 वर्ष पूर हा येतच नाही. सगळ्यात मोठं काम महाड शहरामधलं जर कुठलं असेल झालेलं तर हे पुराचं. आज पूरमुक्त महाड शहर त्या दिशेने वाटचाल होते.
अगदी अगदी माझा हा प्रश्न कालच्या दिवशी अनिकेत तटकरे आलेले, माजी आमदार अनिकेत तटकरे, ते बोलतात की गाळाचं काम आम्ही देखील केलेलं आहे असं ते सांगतात उपसण्याचं. तर एकंदरीत आमच्या नजरेत मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या ते गाळ काढण्याचं जे काम सुरू झालेलं ते वारंवार दिसून आलेलं आहे. त्यामुळे मुळात आता महापुराचा त्रास किंवा पुराचा त्रास आता महाडकरांना त्या पद्धतीत त्रास सहन करावा लागत नाही. याबाबत आपली काय प्रतिक्रिया असेल?
बघा, आपण आता कसं आहे, हे शेवटला राजकारण आहे. आता तटकरे साहेबांवर आम्ही काय बोलावं ह्याच्यापेक्षा या महाडकर जनतेला माहिती आहे की खऱ्या अर्थाने गाळाचं काम, गाळ काढण्याचं काम हे कोणी केलं हे महाडकर जनतेला माहीत असल्यामुळे येणाऱ्या 2 तारखेला हे बरीचशी झालेली जी कामं आहेत ती मतांच्या रूपाने आमदार साहेबांचे, नामदार साहेबांचे जे जे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी उभे आहेत शिवसेनेच्या धनुष्यबाणावरचे, त्यांच्या मतरूपी शुभेच्छांचा वर्षाव हे निश्चितपणे महाडकर करतील हा ठाम विश्वास आहे. कारण जो करतो तोच बोलतो. आता मुळात जे करत नाहीत त्यांना बोलण्याचा कुठलाही मला वाटतं अधिकार नाही. आणि कृपया प्रत्येकाने आपण केलेलं काम सांगावं, ऐकलं का? दुसऱ्याचं ते माझं ही म्हणण्याची वेळ आपल्यावर येऊ नये.
अगदी अगदी. आता चौथ्या प्रश्नाकडे मी वळतोय. राजकारणातील तुमची ओळख आणि काम यापैकी कोणती गोष्ट महाडकरांनी तुम्हाला मत देताना लक्षात ठेवावी असं तुम्हाला वाटतं?
मुळात ही जे काय आमचे महाडकर असतील, मतदार असतील, म्हणजे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यांनी या कार्यकर्त्याचं काम लक्षात ठेवलंय. मी आज देखील ज्या ज्या आमच्या मतदारसंघात फिरत असताना मग एरियांमध्ये ज्या ज्या जातोय, मग मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आमचा काजळपुरा असेल, आमची मधली आळी असेल, सरीकर आळी असेल, गोमुख आळी असेल, सायली कॉम्प्लेक्स असेल, चवदार तळ्याचा काही भाग असेल, दस्तुरी नाका असेल, फ्लावर व्हॅली असेल, इथं जे काही मतदार आहेत आमचे त्यांच्या प्रतिक्रिया उत्स्फूर्त आहेत. काय म्हणतात ते की सिद्धेश तू असशील, तुझ्या बरोबरचे एक नगराध्यक्षाचे उमेदवार असतील आणि तुझ्या बरोबरचे सह उमेदवार गोविलकर असतील, अरे तुम्ही दिवस रात्र काम करताय आणि ते काम आम्ही बघतोय. तुमचं काम आम्ही पाणी टंचाईच्या काळात देखील बघितलंय, तुमचं काम आम्ही कोविड काळातही बघितलंय, तुमचं काम आम्ही कोविड काळामध्ये लोकांना दवाखान्यापर्यंत पोहोचवताना, लोकांना लसीकरण करताना हे आम्ही सातत्याने बघितलंय. त्याचबरोबर रुग्णसेवा ही देखील आम्ही तुझी सातत्याने बघतोय आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या तुझ्या कामांची पोचपावती म्हणून आम्ही तुला या निवडणुकीमध्ये निश्चितपणे संधी देणार आहोत. हे उत्स्फूर्त ज्या वेळेला मी त्यांचा आमच्या मतदारांचा आशीर्वाद घ्यायला जातोय त्यावेळेला ह्या सगळ्यांच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहेत. त्यामुळे निश्चितपणे मला खात्री आहे की ह्या निवडणुकीमध्ये मग मी असेल सिद्धेश सुनील पाटेकर, पूजा रोहित गोविलकर असतील आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील वसंत कविस्कर साहेब असतील. ह्या आम्हाला तिघांनाही आमच्या प्रभाग क्रमांक 7 मधील मतदार जनता ही प्रचंड बहुमताने या ठिकाणी निश्चितपणे आशीर्वाद रूपी मत देऊन विजयी करेल ही खात्री निश्चितपणे या निमित्ताने मला वाटते.
अगदी. आता शेवटच्या टप्प्याकडे मंडळी मी वळतोय आणि शेवटचा प्रश्न, एकंदरीत दादा 7 नंबर वॉर्डला विकसित वॉर्ड बनवण्यासाठी तुमचं सर्वात मोठा प्रोजेक्ट आणि स्वप्न कोणतं आणि ते पूर्ण करण्यासाठी पहिला टप्पा काय?
आता आपण आपल्या ह्या इंटरव्ह्यू मध्ये आपण सातत्याने ऐकताय, मी सांगितल्याप्रमाणे आम्हाला 2-3 महत्वाच्या अडचणी सातत्याने भेडसावत होत्या. पुराच्या पाण्याची असेल, पियाच्या पाण्याची असेल, या सगळ्यावर आम्ही काम करणार आहोतच. पण माझ्या प्रभागामध्ये महानगरपालिकेची देखील एक शाळा येते.
आणि कुठे, कोणत्या ठिकाणी?
आमच्या कव्याळीमध्ये मतदारसंघाला लागूनच असलेली जी भले ती टेक्निकली प्रभाग क्रमांक 5 मध्ये असेल, पण मी त्या ठिकाणी आम्ही त्या शाळेमध्ये शिकलोय.
4.
पण मग एकच शाळा नाही, तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही मंत्री महोदयांकडे चर्चा केलेली आहे की या महानगरपालिकेच्या 6च्या 6 शाळांचा आपल्याला कायापालट साहेब करायचा आहे. आणि कायापालट करत असताना त्याच्यामधलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्यामधली शिक्षण पद्धती असेल, आज आपण कॉम्पिटेटिव्ह युगामध्ये वावरतोय. आज प्रायव्हेट स्कूलकडे जर लोकांचा कल वाढत असेल तर निश्चितपणे तो माझ्या महानगरपालिकेच्या शाळेकडे का वाढू नये? आणि निश्चितपणे मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की या 6च्या 6 शाळांचा आम्ही मंत्री भरत गोगावले साहेबांशी केलेल्या चर्चेनुसार कायापालट करणार आहोत. त्यामध्ये चांगल्यात चांगलं दर्जाचं शिक्षण आम्ही देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. कारण आम्हाला काय हे करायचं, आज आमचा गोरगरीब विद्यार्थी त्याला पण चांगलं असं शिक्षण मिळालं पाहिजे. आज विरोधकांच्या संस्था आहेत, शिक्षण संस्था आहेत, त्यांना त्यांचा फक्त हेतू साध्य करायचा आहे, तो म्हणजे आम्हाला नागरिकांसाठी, जनतेसाठी काम करायचं. आमच्या नेत्यांच्या पण कुठल्याही शिक्षण संस्था नाही आणि आमच्या तिथं काय असायचा काय प्रश्नच नाही. आमच्या साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आमचे आपल्या सगळ्यांचेच मोठे साहेब हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी जी काही आम्हाला हे लावून दिलेली आहे शिकवण की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या ह्याच्यावर आम्ही चालणारे कार्यकर्ते आहोत. माणूस कितीही मोठा झाला तरी आमचं देखील आम्ही सांगू शकतो, उद्या नगरसेवक झालो, अजून अन्य काय सभापती झालो किंवा काय झालो, पण मला आयुष्यभर कार्यकर्ता म्हणून काम करताना फार आनंद होत राहील. कारण मंत्री भरत गोगावले साहेबांकडे आम्ही पाहत असताना आम्हाला सातत्यानं एक आमचा ऊर भरून येतो. सर्वसामान्य जनतेसाठी झटणारा, सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र काम करणारे व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते मंत्री भरत गोगावले साहेब, आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही निश्चितपणे सर्वांनी काम करण्याचं ठरवलं आहे. आणि मग ते 80% समाजकारण 20% राजकारणाचा विषय येत असताना भरतशेठ गोगावलेंनी आम्हाला 100% समाजकारणी बनवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला इतरांसारखं राजकारण करताना येईल नाही येईल आम्ही सांगू शकत नाही, पण निश्चितपणे 100% समाजकारण करण्याचा सातत्याने आमचा प्रयत्न असेल आणि आम्ही तो करत राहणार, हे या निमित्ताने मी सांगतो.
धन्यवाद दादा. हे होते सिद्धेश पाटेकर आणि यांनी सांगितलंय की आम्ही निवडणुकीला सामोरे जातोय, मात्र निवडणुकीच्या नंतर आणि निवडून आल्यानंतर आम्ही कायमस्वरूपी जनतेचे सेवकच म्हणून राहू, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मंडळी, मी इथं थांबतोय. पुन्हा एकदा नवीन विषयाच्या माध्यमातून आपली लवकरच भेट घेतोय. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.